गुड मॉर्निंग मित्रांनो. तरी आता आज काल रात्री खूप पाऊस झाला आहे मित्रांनो. तरी आपण सर्व आता जे शेतकरी आहेत मित्रांनो ते लावणीवर आलेले आहे. तर ते कपाशी लावणीवर आलेले आहेत आता. तरी सध्या खूप पाऊस झालेला आहे आमच्या गावाकडे मित्रांनो. लावणीची सुरुवात होत आहे मित्रांनो. तरी आपण तरी सर्व जे शेतकरी बांधव आहेत ते आज आणि उद्या लावणी करणार आहेत. कोणी शेवगा लावणार आहे तर कोणी कपाशी लावणार आहे, कोणी कपाशी लावणार आहे तर कोणी मक्का लावणार आहे मित्रांनो. तरी बघा पाऊस झाला नाही झाला नाही खूप झालेला आहे. आणि मला वाटतं शेतीची जी भूक आहे, जी जमिनीची जी पाण्याची तहान आहे ती अजून भागलेली तर नाही आहे. अजून चांगला पाऊस पडण्याचा बाकी आहे. तरी काल तरी खूप प्रमाणामध्ये जास्ती पाऊस झालेला आहे. आपल्याला हा जो व्हिडिओ आहे हा आवडला असेल तुम्हाला तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि चांगला चांगला सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त शेअर बी करा मित्रांनो.